नमस्कार मित्र हो, आपल्या कविता मनातली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी गीतांजली आणि आजची आपली कविता आहे कवी समरेंद्र निंबाळकर यांच्या अवघा रंग एक झाला या काव्यसंग्रहातील ऋण ही कविता. ऋण. झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो, भिजले माझे अंगण ओलांडून आलो होतो. झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो, भिजले माझे अंगण ओलांडून आलो होतो. मज निरोप देण्यासाठी वडिलांचे हात हलणारे, आईच्या कडांमधले मी पाणी झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. मग दिसू लागले रस्ते, प्रश्नांनी भरल्या वाटा, मज उत्तर सुचण्यासाठी मोठे कोडे झालो होतो. मज उत्तर सुचण्यासाठी मोठे कोडे झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. हृदयात मधुरशी गाणी अन भूकही केविलवाणी. हृदयात मधुरशी गाणी अन भूकही केविलवाणी, चक्रव्यूहात सापडलेला अभिमन्यू झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. गुदमरलेले माणसांचे नाहीच बघवले चेहरे, गुदमरलेल्या माणसांचे नाहीच बघवले चेहरे, गर्दीत घुसून एखादा ठिपका झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. अस्तित्व पणाला लावून म्हणतात यशस्वी झालो. अस्तित्व पणाला लावून म्हणतात यशस्वी झालो. मी भाकरीसाठी फक्त चाकोरी झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. संपली ना इथे कहाणी, राहिले शेंदायचे पाणी, शाश्वताच्या तहानेची ओंजळ झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. रक्तातून फुलती ज्वाला, पेशीत उमगते आग. रक्तातून फुलती ज्वाला, पेशीत उमग उमलते आग, सूर्य उगवण्यापूर्वीचा काळोख झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. माझ्याच निवाड्यासाठी आजन्म लढवला खटला. माझ्याच निवाड्यासाठी आजन्म लढवला खटला, आत्म्याचा मी साक्षीदार, मीच पुरावा झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. मज स्मरत नाही हल्ली का गावातून आलो होतो. मज स्मरत नाही हल्ली का गावातून आलो होतो. आठवणींच्या हातातले विस्मरण झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो.
भावना व्यवहारासाठी तारण ठेवल्या नेहमी, भावना व्यवहारासाठी तारण ठेवल्या नेहमी, फेडू व्याज की मुद्दल माझे ऋण झालो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. भिजले माझे अंगण ओलांडून आलो होतो. अन झाड नवे होण्यास मी शहरात आलो होतो. सादरीकरण आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.